पहा, आपण सिंहगड स्टाईल कांद्याची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी हे दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर आहे, मीठ आहे, दही घेतलेलं आहे, तिखट आहे, धनेपूड आहे, जिरेपूड आहे, तिखट, हळद आहे, जिरं, मोहरी आणि तीळ. आपणाला एवढं साहित्य लागणार आहे. चला आपण आता ती चटणी बनवूया. तर प्रथम आपण काय करायचं आहे, हा जो कांदा आहे ना, हा कांदा आपण चिरून घेत आहोत. कांदे आपण हे प्रथम चिरून घेत आहोत. पहा, कांद्याची आपण ही सगळी टरफलं आहेत ना, ही टरफलं काढत आहोत. आता हे कांद्याला काळा आहे, आपण हे कांदा काय करत आहोत, धुवून घेत आहोत. पहा, हे कांदे आपण धुवून घेतलेले आहेत, कारण काळं जे असतं ना, काळं म्हणजे ती बुरशी असं समजलं जातं, त्याच्यामुळे जर काळं असेल तर आपण हे धुवून टाकायचं आहे. आणि कांदा पहा, आता छोटे कांद्यात मी लांबट चिरत आहे. पहा, कांदे छोटे आहेत, जर मोठे असेल तर मधून एक काप द्यायचा आहे. पहा, एकसारखा आपण असा हा कांदा चिरत आहोत आणि पातळ असा चिरायचा आहे, जास्ती जाड नाही चिरायचा. सुरीला धार असेल तर अतिशय अगदी पातळ असा कांदा चिरला जातो. या सुरीची धार थोडीशी कमी झालेली आहे, पण तरीही अगदी मी पातळ असा चिरलेला आहे. पहा, आता कांदा चिरून झाल्यानंतर काय करायचं आहे, हा सगळा सुट्टा करून घ्यायचा आहे हाताने असा. पहा पहा सगळा कांदा आपण हा सुट्टा करत आहोत असा, म्हणजे याला तिखट मीठ वगैरे असं व्यवस्थित लागतं. पहा आता हा कांदा आपण या बाउलमध्ये काढून घेत आहे. बाउलमध्ये आपण हा सगळा कांदा पहा काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण एक एक जिन्नस घालत आहोत. पहा याच्यात हे धनिया पावडर, जिरे पावडर आहे, हळद घातलेली आहे, थोडंसं मिरची पावडर आणि ही काश्मीरी मिरची पावडर आहे. आपल्याला झणझणीत अशा पद्धतीची ही चटणी बनवायची आहे. याच्यानंतर हे मीठ घालत आहोत. आता आपल्याकडे दही आहे ना, पहा हे दही छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि फेटलेलं दही आपण दोन चमचे दही घालत आहोत. पहा दोन चमचे हे दही घातलेलं आहे आणि ही कोथिंबीर आहे. आता याच्यावर आपण फोडणी करून ओतणार आहोत. पहा गॅसवर आपण भांडं तापत ठेवलेलं आहे फोडणीसाठी. याच्यात आपण तेल घालत आहोत. दोन चमचे तेल घातलेलं आहे. पहा तेल आपलं तापत आहे. पहा तेल जे आहे आपलं तापलेलं आहे. आता गॅस आपण बंद करत आहोत. आणि या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला आता पाव चमचा मोहरी घालायची आहे. पाव चमचा आपण जिरं घालत आहोत.
पाव चमचा हे तीळ घातलेला आहे. पहा, फोडणी जी आपली आहे ती छान अशी तडतडत आहे. पहा, फोडणीचा तुम्हाला आवाज येत आहे. अजून जिरं मोहरी तडतडत आहे. पहा, जिरं मोहरी आता हे तडतडलेलं आहे. आता आपण हे भांडं खाली काढून घेत आहोत. जिरं मोहरी छानसं तडतडलेलं आहे. आता आपण ही फोडणी याच्यावर ओतत आहोत. पहा, पहा आपण फोडणी याच्यावर ओतलेली आहे. फोडणी आपण ओतलेली आहे. आता हे आपण मिक्स करून घेत आहोत. पहा, आपण एक जीव अशी मिक्स करून घेतलेली आहे. पहा, खूप सुरेख, खूप छान झालेली आहे. अगदी तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची आपली ही कांद्याची चटणी तयार झालेली आहे. झणझणीत तिखट खाण्याची काहीतरी इच्छा होते ना, मग अशी चटणी जरूर करा. चपातीसोबत, भाकरीसोबत अतिशय छान अशी चटणी लागते. पहा, किती सुरेख अशी आपली ही चटणी झालेली आहे. खूपच छान अशी झालेली आहे. खूप सुंदर अगदी झालेली आहे. अगदी पटकन खाण्याची इच्छा होते ना. पहा, आणि आता उन्हाळा आहे म्हटल्यानंतर कांदा हा थंडच असतो, त्यामुळे अशी चटणी जरूर करा आणि जरूर खा. सर्वजण अगदी आवडीने खातील. ही आपण भाकरी घेतलेली आहे. याच्यावर पहा ही कांद्याची चटणी. पहा, खूपच छान, खूप सुंदर. पटकन खाण्याची इच्छा होते ना, खूप छान. चला मग अशी चटणी तुम्हीही करा.